श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसला रविवारी मौनी अमावस्या आलेली आहे. पौष महिन्यातील अमावस्याला मौनी अमावस्या असं म्हटलं गेलं आहे. प्रत्येक अमावस्या खूप महत्त्वाची असते आणि जेव्हा तुम्हाला पितृदोष सांगितला असेल किंवा मग पित्रासंबंधित काही अडचणी असेल तर नक्कीच अमावस्या हा महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या केल्याने तुमच्यापासून दूर गेलेला व्यक्ती तुमच्या जवळ येतो, मनोकामना पूर्ण होतात. अशा काही सेवा आहेत ते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मौनी अमावस्यापासून किंबहुना ज्यांना मौनी अमावस्येच्या दिवशी काही अडचणी असेल, ज्यांना हा जो काही उपाय सांगणार आहे ना, जे करणं शक्य होणार नाही तर त्यांनी कुठल्या पण अमावस्यापासून सुरू करू शकता. आणि खरं तर नऊ अमावस्या ही सेवा करायची असते, हा उपाय करायचा असतो, पण नाही शक्य होत तर कमीत कमी पाच अमावस्या तरी हा उपाय करावा. तो कुठला तर बघा, शनीची साडेसाती आहे, शनीचे महादशा आहे किंवा पनवती सुरू आहे आणि अडचणी आपल्याला खूप आहेत, मार्ग मिळत नाही आहे. असं बघा, साडेसाती म्हणजेच काय तर तुमचे कर्म तुम्हाला भेटायला येणं आणि मनुष्य जातीमध्ये आपल्याकडून बऱ्याचच काही चुका होतातच, मग आपले कर्म कधी ना कधी खराब होतातच, कारण आपण कितीही ठरवलं तर राग आहे, द्वेष आहे, राग, मद्य, मोह, मत्स्य या गोष्टी आहेत की आपल्याला त्या चांगल्या गोष्टी करून देत नाहीत. आणि शनीची साडेसाती असेल किंवा काही त्रास होत असेल तर प्रत्येकाने हा उपाय करावा. काय करावा तर बघा, तुम्ही मोठी पंती घ्या किंवा मग चांगली मोठी दिवा घ्या, काही असेल तर ते घ्या. अमावस्याच्या दिवशी तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी केलं तरी उत्तमच आहे, संध्याकाळी करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे, घरातलं तेल कुठलं पण असेल तर मग तिळीचं असेल तर उत्तम आहे, नाही तर मग कुठलं पण तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपला चेहरा आपल्याला दिसेल. आता समजा वाटी घेतलेली आहे तर मी किंवा मग मोठी पंती घेतलेली आहे तर त्या पंतीमध्ये तेल टाकायचं आहे आणि तर ते तेल किती टाकायचं ते तुमच्यावर आहे. तर आपला चेहरा व्यवस्थित दिसेल तर एवढं तेल टाकायचं आहे आणि त्या पंतीकडे आपण बघायचं आहे तर आपला चेहरा त्या पंतीमध्ये, म्हणून पंती घेतानाच मोठी घ्या, त्याच्यामध्ये आपला चेहरा बघायचा काही सेकंदासाठी, तर आपला तो चेहरा बघायचा आणि मग ते तेल घ्यायचं आणि शनी महाराजांच्या मंदिरात जे तेल लावलेलं असतं ना, तर दिवा लावलेला असतो तर तेलाचा, तर त्याच्यात ते तेल टाकायचं आहे. नाही तर मारुतीरायाच्या मंदिरात जाऊन ते तेल तुम्हाला टाकायचं आहे. शनी महाराजांच्या मंदिरात गेला तरी चालेल, मारुतीरायाच्या मंदिरात गेला तरी चालेल. तर तुम्हाला जिथे शक्य होईल, जसं शक्य होईल तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि हा उपाय प्रत्येकाने आपापल्यासाठी करावा. मग ताई मी मुलांसाठी करू का, तर नाही, त्यांची पनवती आहे, त्यांची साडेसाती आहे, तर त्यांनी स्वतःचा चेहरा त्याच्यात बघायचा आहे. मी बघून माझ्या मुलासाठी करायचं नाही. तर आपल्या घरात बरेच चिडचिड, मुलांचं तापट असे जे अजिबात ऐकत नाही आहे, तर जे त्यांचं जे त्यांचंच भलं करतात. असं जर तुमच्याकडे मुलं असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय मुलांना सांगायचा आहे करायला. किंवा मग नवरा ऐकत नाही, हट्टीपणा करतो, म्हणजेच घरात वादविवाद होतात, कटकटी होतात, मग अशा वेळेस तुम्ही त्यांना सांगायचं आहे की स्वतःचा चेहरा तुम्ही बघायचा आणि ते तेल स्वतःने जाऊन मारुतीरायाच्या मंदिरात त्यांच्या मूर्तीवर अर्पण नाही करायचं. आणि जो तो दिवा लावलेला असतो ना तर त्या दिव्यातच तेल टाकायचं. नऊ अमावस्याला करायचं असतं. नऊ नाही शक्य होत तर तुम्ही पाच अमावस्या तरी करू शकता. त्या एखाद्या ठिकाणी म्हणजेच एखाद्या अमावस्याला जरी तुम्हाला मासिक धर्म आला, सुतक आलं, विटळ आलं तर मग तुम्ही नंतर ते कंटिन्यू करू शकता. हा उपाय आईने मुलासाठी नाही तर प्रत्येकाने आपापल्यासाठी करायचा असतो. आता काय करायचं आहे तर ज्या तेलात आपण बघतो ना तर ते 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 तेल बघितल्यापासून ते मंदिरात जाऊन मारुतीच्या मंदिरात तिथे जाऊन दिवा लावलेला आहे किंवा शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन जो दिवा लावलेला आहे तिथपर्यंत प्रोसिजर होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही. ताई तोच दिवा घेऊन जायचा का, तर नाही. आता मी त्या तेलात माझा चेहरा बघितलेला आहे तर मग ते तेल मी एखाद्या मी एखाद्या डब्यात, वाटीत किंवा मग एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात मी घेऊन जाईल आणि तिथे जाऊन देवांच्या चरणी मी अर्पण करेल. तर तिथे जो दिवा लावलेला आहे ना तर तिथे मी ते अर्पण करेल. तर ही प्रोसिजर होईपर्यंत बोलायचं नाही आहे. आता ताई आमच्याकडे शनी महाराजांचं मंदिरच नाही आहे, हनुमानच्या मारुतीचं मंदिरच नाही आहे, तर असं होणारच नाही प्रत्येक गावात. आता माझं तरी काही घराजवळ आहे का, तर ते थोडंसं लांबच आहे. तर असं जरी तुमचं असेल तरीही तुम्ही ते संपूर्ण कृती होईपर्यंत तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही. ताई हा उपाय मंदिरात जाऊन करू का, तर बघा एकतर मग एवढी गर्दी असते आणि ते मंदिरात जाऊन आपला चेहरा बघणं आणि मग ते करणं तर तुम्हाला तरी कम्फर्टेबल वाटेल का? कारण आपण काहीतरी करतो तर लोकांना काय काहीतरी भलतंच वाटतं. मग त्याच्यापेक्षा तुम्ही घरात करायचं आहे तर तो उपाय केला की मग मंदिरात जायचं आहे, मंदिरात जाऊन ते तेल अर्पण करायचं आहे, बस विषय संपला. असंही तुम्ही करू शकता. घरी जरी लांब असेल, मंदिर जरी लांब असेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाने आपापल्यासाठी करावं. नवऱ्याला सांगायचं आहे तुम्हाला मला हे करायचं आहे, तुम्हाला जाऊन अर्पण करायचं आहे. ताई मग नवरा त्याचा तेल चेहरा बघेल आणि मग मी जाऊन टाकू का, तर नाही. त्यांनी प्रत्येकाने आपापल्यासाठीच आपापलं करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं गुरुचरित्र ग्रंथातील छत्तीसाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की परान्यवर्ज. खरं तर नेहमीच परान्यवर्ज करायचं असतं, पण अमावस्येच्या दिवशी जरी तुम्ही परान्य केलं किंवा घेतलं, आता माहेरचं खाऊ शकता तुम्ही, तुमच्या घरातलं चुलत तुम्ही खाऊ शकता, पण दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही आहे. आणि अमावस्येच्या दिवशी मांसाहार पण करायचा नाही आहे. पण परान्य का करायचं नाही तुम्हाला सांगते. असं म्हटलं गेलं आहे की अमावस्येच्या दिवशी जरी तुम्ही परान्य खाल्लंच तर महिनाभर महिनाभर जी सेवा करतो ना तर त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही, कारण परान्याने बरेच दोष आपल्याला लागतात आणि अमावस्येच्या दिवशी तर परान्य आवर्जून टाळावं. तुम्ही प्रसाद घेऊ शकता, एखाद्याच्या घरी प्रसादाला गेला तर तुम्ही तो प्रसाद खाऊ शकता, पण दुसऱ्याच्या घरची मग भाजी चपाती आली मग ते शक्यतो टाळावं असं म्हटलं गेलं आहे. कारण कारण महिनाभर जी आपण सेवा करतो ना तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. बाकी कोणी किती खावं, कसं खावं, कोणाच्या घरचं खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. प्रत्येक अमावस्या ही पितरांना समर्पित आहे. मांसाहार करायचा नाही. ताई रविवार आहे किंवा मग आमच्या घरात हे पाळलं जात नाही, पण शक्यतो अमावस्याच्या दिवशीसुद्धा परान्य वर्ज्य करावं. बाकी तुमची इच्छा, माझं काम आहे तुम्हाला सांगणार. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.